नमस्कार, मी एज आर सूरज गायकवाड. तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण मिलीबग्स, खोडाळी आणि फुगवण आणि द्राक्षांची द्राक्षावरची भुर्री या काही विषयावरती आपण सविस्तर चर्चा केलेली होती. त्यावरती मी तुम्हाला उपाय देखील सांगितलेले होते. हे उपाय बऱ्याच जणांना खूप आवडलेले आहेत आणि त्यांनी परत इतर विषयावर व्हिडिओ करण्याची मागणी केलेली आहे. त्यानुसार हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि असंच प्रेम जर तुमचं राहिलं तर आपण लवकरच नक्कीच एक चांगला सबस्क्रायबरचा टप्पा गाठूया. त्यासाठी आपला सपोर्ट असाच कायम राहू द्या. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेमध्ये जो शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला हवं असतं कलर, लस्टर या दोन गोष्टी आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्कॉर्चिंग, थ्रिप्सची स्कॉर्चिंग आलेली असते किंवा काही प्रमाणामध्ये औषध कमी जास्त उन्नीस बीस होऊन स्कॉर्चिंग आलेली असते, ती देखील काही प्रमाणामध्ये आपण कोणत्या औषधाने घालवू शकतो. त्याचबरोबर सनबर्निंग सारखा एक मोठा त्रास आपल्याला उन्हाचे चटके पडून मणी जळणं ही समस्या या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला दिसून येते. त्यावरती काय उपाय करता येईल का हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण ठरणार आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सुरुवात करूया आपण कलरपासून. मागील व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं आहे, पोटॅशियम सोनाईट सारखं औषध आपण कलरसाठी खालून ड्रिपद्वारे द्यायचं आहे आणि फवारणीमधून ही दोन ग्राम याप्रमाणे वापरायचं आहे. हे नव्वद दिवसाच्या पुढे आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यासोबतच आपण बोरिक ॲसिडची देखील फवारणी जर आपण एक ग्राम या प्रमाणामध्ये बोरिक ॲसिड फवारलं तर त्याचा देखील आपल्याला कलरसाठी चांगला रिझल्ट दिसून येईल. चांगली चमक व्हाईट व्हरायटी ज्या आहेत, Thompson seedless, S S N, R K या ज्या व्हाईट व्हरायटी आहेत त्या माणिक चमन असेल यांना चांगल्या स्वरूपाचा कलर येण्याचं काम बोरिक ॲसिड करतं, पोटॅशियम सोनाईट फवारणीद्वारे दिल्यावर करतं आणि खालून सोडल्यानंतरही करतं. हे जर उपाय केले आपण तर चांगला कलर आपल्या द्राक्षबागेला येऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे जर आपली जमीन ही एकदम भारी काळी कसदार असेल तर त्या ठिकाणी आपण हे सगळं केलं आणि कॅनोपी जर गच्च असेल, चांगली दाट असेल तर त्या ठिकाणी कलरला थोडी समस्या येऊ शकते. माळरान तांबड्या जमिनी जर असतील तर आपल्याला कलरसाठी जास्त काही इफोर्ट घ्यायची गरज नाही, कलर हा ऑटोमॅटिकच त्याच्या जमिनींना येतो. परंतु काळ्या जमिनीला हे जरा थोडा लेट आपला प्लॉट येईल आणि ह्या ज्या उपाययोजना सांगितलेल्या आहेत काही प्रमाणामध्ये कलर येऊ शकतो. हा झाला कलरचा विषय. आता दुसरा टप्पा जो आहे तो म्हणजे एक लस्टर. लस्टर येण्यासाठी काही आपण फवारणी करू शकतो का? तर खरं तर लस्टर हे नॅचरलीच असतं, याच्यासाठी काही स्पेसिफिक फवारणी घ्यावी असं नाही. हे आपल्या द्राक्ष बागेला दिवस भरल्यानंतर शंभर दिवसाच्या नंतर आपल्याला लस्टर दिसून येईलच, चांगल्या स्वरूपाचं लस्टर येईलच. परंतु मार्केटमध्ये केल्पची विक्री मोठ्या प्रमाणावरती लस्टरसाठी केली जाते, ते देखील आपण शेवटच्या जे मध्ये पासष्ट दिवसाचा जो जे घेतो आपण त्या दिवसा त्याच्यासोबत एक केल्प आपण वापरला तर हरकत नाही. मिशनच्या ई एस एसच्या स्प्रेमध्ये, चिमाच्या स्प्रेमध्ये आपण सर्रास केल्प वापरत असतो, त्याचा निश्चितच फायदा होतो असेल.
ते देखील आपण होत असेल तर करावं. किंवा आपण साठ दिवस आणि ऐंशी दिवसाच्या मध्ये एक गधा बावीस टीन एक ग्राम या प्रमाणामध्ये जर गेलं तर त्याचाही लस्टरसाठी काही प्रमाणामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. कलर झालं, लस्टर झालं. आता पुढे आपण सनबर्निंग ही जी समस्या आहे ही अतिशय घातक समस्या आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला पिडत असते, साथ त्रास देत असते. हे कशामुळे होतं तर याची कारणं काय आहेत? जमिनीचाही तो प्रकाराचा भाग असू शकतो किंवा यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे कॅनोपी मॅनेजमेंट व्यवस्थित नसणं किंवा कॅनोपी चांगली वाढलेली नसणं हे महत्त्वाचं मूळ कारण यामध्ये आहे. जर चांगली गच्च कॅनोपी असेल, व्यवस्थित मॅनेजमेंट आपलं कॅनोपीचं असेल, घड पानांच्या खाली असतील तर सनबर्निंग बिलकुलच होणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्व पश्चिम जर आपल्या द्राक्ष बागेच्या लाईनीची लावण असेल तर पूर्वेकडनंही सूर्यप्रकाश पडतो आणि दिवस मावळतानाही संध्याकाळच्या वेळेस ही द्राक्ष बागेमध्ये द्राक्ष घडावरती सूर्यप्रकाश पडतो आणि यामुळे बर्निंग हे साठ आणि ऐंशी दिवसाच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती होतं. आणि सी पी पी ओचा जर आपण जास्त वापर केलेला असेल तर त्यावेळेसही आपल्याला ही समस्या भेडसावत असते. सी पी पी मर्यादित वापरा जेणेकरून बर्निंग जास्त होणार नाही. याच्यासाठी उपाय काय करायचे आहेत तर कॅनोपी मॅनेजमेंट मॅनेजमेंटवरती आपल्याला सुरुवातीपासून चांगली भर द्यायची आहे. कॅनोपी मॅनेजमेंट जर आपण चांगलं केलेलं असेल तर निश्चितच बर्निंग जास्त होणार नाही किंवा होणारच नाही. हे जर आपण लक्षात घेतलं तर त्यासाठी आपण सुरुवातीला बारा एकसष्ट असेल, पोटॅशियम नायट्रेट असेल यासारखी खतं वापरून चांगला शेंडा आपण द्राक्ष बागेचा चालवला पाहिजे. सतरा ते वीस पानावरती आपला शेंडा जरी असला तरी तो चांगलाच आपल्याला फायद्याचा पुढे ठरणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी तीस दिवसांपर्यंत छाटणीनंतर तीस दिवसांपर्यंत आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, ते आपण जरूर करावे. त्याचबरोबर आपल्याला सनबर्निंग टाळण्यासाठी मार्केटमध्ये काही औषधं आहेत का, तर आहेत. यामध्ये अँटी सनट्रेस नावाचं युबिकेम या कंपनीचं एक औषध मिळतं, त्याचं प्रमाण तीन ते पाच एम एल एवढ्यापर्यंत आहे. हे थोडं खर्चिक जाईल, परंतु याची फवारणी जर आपण दुसरा सेटिंगचा स्प्रे केल्यानंतर एक सात दिवस जाऊ द्या, त्यानंतर ह्याची फवारणी तीन ते चार एम एल या प्रमाणामध्ये घ्या, त्याचा आपल्याला रिझल्ट दिसून येईल, होता होईल. ही फवारणी आपली पासष्ट दिवसांच्या आतच जायला पाहिजे, नंतर आपण जर फवारणी केली तर चांगले रिझल्ट दिसून येणार नाहीत. किंवा ताबा हे औषध ज्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड हा घटक आहे, हे औषध देखील आपण फवारणीसाठी एक ते दोन एम एल एवढ्यापर्यंत वापरलं तरी त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले दिसून येतात. आणखी एक औषध आहे ॲडव्हान्स पेस्टिसाइड या कंपनीचं काजू नावाचं आर्थोसिलिक ॲसिड ज्यामध्ये घटक आहे, हे औषध अर्धा ते एक एम एल या प्रमाणामध्ये फवारल्यानंतर त्याचे देखील आपल्याला रिझल्ट एक कवर मण्यांवरती येईल आणि सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेने मणी जळणार नाहीत, ही त्या औषधांची खासियत आहे. परंतु ही औषधं ज्या वेळेमध्ये फवारायला पाहिजे ती वेळ म्हणजे पासष्ट दिवसांच्या अगोदर किंवा सत्तर दिवसाच्या अगोदरच फवारली पाहिजे. शेतकरी काय करतात, ज्यावेळेस मणी जळलेले दिसतात त्यावेळेस आपण फवारायला जातो आणि रिझल्ट निघत नाहीत. तरीही घरगुती उपाय म्हणून एक आणखी एक औषध आपल्याला मी सांगत आहे, ते डाग किंवा वगळ पडत नाहीत ही काळजी घेऊन आपल्याला ते औषध फवारायचं आहे. ते म्हणजे आपलं मोहाळाचं मध एक एम एल या प्रमाणामध्ये, त्याच्यासोबत शंभर लिटर पाण्यासाठी अर्धा ते एक लिटर असा ताक आपल्याला घ्यायचा आहे. आणि ही फवारणी आपण ऐंशी दिवसाच्या अगोदर एक ते दोन फवारण्या केल्या तरी चालतात. डाग वगळ पडू नयेत याच्यासाठी आपण ही वगळ पडू नयेत ही काळजी घेऊन आपण ही फवारणी केली पाहिजे. याच्याने आपल्याला सनबर्निंग सारख्या समस्येवरती समाधान मिळेल. ह्या झाल्या दोन गोष्टी, तीन गोष्टी, कलर, त्याचबरोबर सनबर्निंग आणि आपलं लस्टर या आपण पाहिलेल्या आहेत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आणखीन एक स्कॉर्चिंग ही आपल्या द्राक्ष बागेमध्ये फुलोरा अवस्था पास झाल्यानंतर थ्रिप्स मोठ्या प्रमाणावरती होऊन स्कॉर्चिंग येऊ शकते किंवा औषधांच्या फवारणीमध्ये काही उन्नीस वीस आपल्या हातून होतं, औषधाचं प्रमाण तरी जास्त होतं किंवा एखादं औषध कॉम्बिनेशन बिघडतं आणि यामुळे देखील स्कॉर्चिंग येते. थ्रिप्सची स्कॉर्चिंग एखाद्या वेळेस आपल्याला कमी करता येते, ती जाऊही शकते, एक औषध आहे. आणि मात्र फवारणीत औषधांची गडबड होऊन जी स्कॉर्चिंग येते ती स्कॉर्चिंग आपल्याला थोडीशी घालवणं अवघडच आहे, ती जाणार नाहीये. तरीही आपण यावरती एक उपाय म्हणून मी तुम्हाला औषध सुचवत आहे, परंतु हे औषध मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगू शकत नाहीये. ते औषध कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये मिळणार नाही. त्याच्यासाठी आपण नक्की आपल्याला कमेंट करा. त्या कमेंटमध्ये तुम्हाला स्कॉर्चिंग कशी घालवायची, अगदी सत्तर ते ऐंशी टक्के एवढ्यापर्यंत आपली थ्रिप्सची जर स्कॉर्चिंग असेल तर ती कमी होते, चांगले रिझल्ट त्याचे आहेत, मण्यावरती कसल्याही प्रकारचा डाग पडत नाही, आपलं लस्टर कमी होत नाही. ही फवारणी आपल्याला कशी घ्यायची आहे ते मी तुम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगेन. फक्त कमेंटमध्ये स्कॉर्चिंग कशी घालवावी असा प्रश्न मला विचारा, त्यावरती मी तुम्हाला निश्चितच त्याचं उत्तर देईन. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या सहकारी शेतकरी द्राक्ष बंधूंना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्यांना खूप फायदा होईल, त्यांना आपली स्कॉर्चिंग घालवता येईल, सनबर्निंग वरती उपाय करता येतील, लस्टर कलर गोडी याच्यासाठी त्यांना प्रयत्न करता येतील. म्हणून हा व्हिडिओ आपण सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला परत एकदा सांगतोय सबस्क्राईब करा. धन्यवाद.